मी अविनाश काळे, मी शाहू फुले आंबेडकर आश्रमशाळा संघटनेचा मी अध्यक्ष, राज्य अध्यक्ष आहे. आणि हा जो मेळावा आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे, नवनिर्वाचित आपले पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचा या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. आणि योगायोगाने ते आमचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री झाल्यामुळे आमचा 22 वर्षाचा हा संघर्ष आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं पगार नसल्यामुळे आणि हा त्यांच्या रूपी आम्हाला ते मंत्री झाल्यामुळे एक आशा तयार झाली आणि त्या माध्यमातून त्यांनी आमचा प्रश्न सोडवावा हा सुद्धा उद्देश या मेळाव्यासंदर्भात आहे. तून शिक्षक व शिक्षकेतर आश्रमशाळा संघटना ही महाराष्ट्रातली एकमेव संघटना आहे. या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी नेमलेले आहे आणि या संघटनेचे सर्व सभासद महाराष्ट्रभर आमच्या या ठिकाणी आहेत. अविनाश संभाजी काळे, शाहू फुले आश्रमशाळा संघटनेचा मी राज्य अध्यक्ष आहे.
शाहू फुले आंबेडकर अनुसूचित आश्रमशाळा संघटनेचा राज्य सचिव. आम्ही या आश्रमशाळेमध्ये मेळावा आज आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याचे सत्कार मूर्ती तथा अध्यक्ष हे संजयजी शिरसाट साहेब आहेत, जे सामाजिक न्यायमंत्री आहेत. आमच्या शाळांना 2019मध्ये अनुदान मिळालेलं आहे, परंतु ते मानधन आहे आणि ते कर्मचाऱ्याला कोणत्याही परिस्थितीत मान्य नाही आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळांना वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान दिले जाते. आमची तीच मागणी आहे. आम्ही 4 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करत आहे की आम्हाला वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान द्यावं. आमची मागणी ही काही वेगळी नाही आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना वेतन श्रेणीप्रमाणेच अनुदान दिले जाते. आमची मागणी तीच आहे. आम्ही माननीय सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना एकच विनंती करण्यासाठी हे मेळावा घेत आहे की आम्हाला वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान द्यावं आणि आमचा 20 वर्षाचा प्रवास संपावा ही नम्र.
पालकमंत्र्यांकडून आपल्या काय आशा आहेत, ज्याचा आज तुम्ही सत्कार समारंभ एवढा ठेवलेला आहे?
आदरणीय संजय शिरसाट साहेब हे सामाजिक न्यायमंत्री तथा त्यांची कालच पालकमंत्रीपदी नियुक्ती झालेली आहे, तर आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून आम्ही खूप काय आशा ठेवून आलो आहोत. आज त्यांनी आमच्या शाळांचा वेतन श्रेणीचा प्रश्न निकाली काढावा अशी घोषणा त्यांच्याकडून व्हावं आमची इच्छा आहे आणि एक महिन्यात हा प्रश्न मिटावा ही आमची इच्छा आहे सर्वांची.
जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. आपण खाली बसू. महिला अध्यक्षा सोनिता मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. संचालक आहे माननीय या ठिकाणी सर्वांतर्फे थोडक्यात प्रस्ताविक मी या संघटनेचे अध्यक्ष जाईल. मी सर्व संघटनेला विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करण्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
आदरणीय जिल्हा पटवर्धन साहेब, ओके, साहेबांना.
मी तुम्हाला विनंती करेन, याचं जे बाजारीकरण झालंय त्याच्यापासून थोडंसं सावध राहा. तुम्हाला हक्काचं पाहिजे असेल तर माझ्याकडे या. अनेक नेते लोक शंकेने पाहायला सुरुवात करतात. त्यांना वाटतं की हा जर एवढं आक्रमकपणे मांडायला सुरुवात करतोय याचा अर्थ असा आहे याची दुकान चालून गेली पाहिजे. म्हणजे देणं काय आहे त्यापेक्षा पहिलं त्याच्या पहिलं त्यांना असं सुरू होऊन जातं. नाही, साहेबांनी दुकान चालू केली बरं का, आता याचं चांग भलं होणार आहे. कधी कुठं खावं याचं बी काहीतरी अक्कल असली पाहिजे का? 500 रुपये मिळतात, 700 रुपये मिळतात, 2000 रुपये मिळतात, किती मानधन मिळतं मला माहित नाही. तुम्हाला माझ्याकडे पाहताय, ये अध्यक्ष तो भी मिलेगा, तुमची निराशा करणार नाही एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा तुमचे मनापासून मी आभार मानतो. सकाळी वैजापूरहून असे सगळे दौरे करत चालू, आता जायचंय. पुढच्या वेळेला जेव्हा आपण भेटू त्या टायमाला निश्चित हा आजचा जो मागण्याचा कार्यक्रम आहे तो जल्लोषाचा कार्यक्रम निश्चित होईल.